हा.
हे करायला. थांब, आवाज कमी करतो.
स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्ह आले तर कमेंट करून सांगा कोण आहे. आरोही कसं बघलाय बा. अरे, तुझी मेहंदी दाखव. हात असं कर, बघा इथं मेहंदी. कोण केलं मेहंदी? छान आहे मेहंदी आरोची. असा हात दाखव, असा हात दाखव वर करून. ते हात, अरे मेहंदीचा हात कोणता आहे तुझं? असं फिरव, चांगलं फिरव हात. हा, असं. जेवण झालं का सगळ्यांचं?
जेवण झालं का सगळ्याचं? लाईव्हला आलं तर कमेंट करून सांगा लगेच. लाईक करा लाईव्हला आमच्या. पाऊस कसा आहे?
नीमचे पत्ते. असं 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 काय ते करतात असं, कुठं कुठं की लावतात असं तयारी करतात.
नवनाथ भाऊ, लाईव्हला या.
जल्दी कर. एक नाही, दोन हो.
आयुष भाई,
आता तीन हो तुझे.
आपका इंतजार है. सतीश भाई, या लाईव्हला, तुमची वाट बघतो. सम्राट गोलवाड, सम्राट भाऊ, झालं का तुमचं जेवण? आमचं जेवण झालं आहे बघा. कामदार चालू आहे लेकरीची भांडे घासणं. सम्राट भाऊ, झालं का तुमचं जेवण? हो, झालं. ठीक आहे. पाऊस पाणी कसं आहे? पीक कसं आहे? घरातले सगळे आराम का? आई, वडील, भाऊ, ताई, दीदी सगळे?
जल्दी जिओ.
एस I Krishna. हाय सतीश भाऊ, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे आमच्या. लाईक केल्याबद्दल धन्यवाद सतीश भाऊ.
पूरा सीधा दे, उलटे दे नको.
तुम्ही जे म्हणता ना ते रविवारी करू ना सतीश भाऊ. आयुष भाई, नागरगोजे, जय भवानी दादा. अंकुश नागरगोजे म्हणा, अंकुश आहे. नमस्कार भाऊ, नमस्कार, नमस्कार भाऊ नागरगोजे. सम्राट गायकवाड, कुठून आहात? आम्ही नांदेड जिल्हा. तुम्ही कुठून आहात सम्राट भाऊ?
सतीश भाऊ, रविवारी करू ना. तुम्ही जे म्हणता ना, रिक्वेस्ट तुमची आहे ना, ते रविवारी पूर्ण करू. ऐका माझं. सम्राट गायकवाड. गाव आपलं नांदेड येते आमचं, नांदेड जिल्हा, मुखेड तालुका येते भाऊ. हो, तमन्नाला बोलव. रविवारी घेऊन जाऊन ते काय ते काम करून येऊ. नागरगोजी, बीड, बीड जिल्हा. जेवण झालं का अंकुश भाऊ? आज एक हेअरस्टाईल करायची आहे. बरोबर आहे, पण त्या टायमापर्यंत झोपले जातात सगळे. संडेला थोडं मोकळा असते टाईम, सुट्टी असते सगळेला. तुम्ही म्हणले नसता दुपारी 12-1 वाजता लाईव्हला येऊन तुमची इच्छा पूर्ण करू. आता बा हे लगेच झोप येते का, तमन्ना कामामध्ये आहे. तर रात्रीच्या बराबर टायमाला झोपली नाही तर सकाळी ती उठणार नाही टायमाला, मग मार खाते मग ती. शाळेचा टाईम होते. दत्त चाड. नमस्कार दत्तू भाऊ, नमस्कार दादा, नमस्कार दत्तू भाऊ. थोडा वेळ, थोडा वेळ देऊ आता, बघू जर झालं तर. हिचं कामच सर नाव का कामामध्ये आहे. दत्तू भाऊ, जेवण झालं का तुमचं? पाऊस कसा आहे? काय करत आहे? भांडे घासायला बघा तमन्ना. भांडे घासणं चालू आहे, भांडे घासणं. जेवण झालं का सगळ्यांचं? आमचं जेवण झालं, आता झोपायच्या तयारीमध्ये आहोत. सगळेजण झोपी चाललेत आता.
कोण आहे अजून लाईव्हला? लाईव्हला आलेले सगळे कमेंट करून सांगा. जेवण झालं का तुमचं? लाईक करा लाईव्हला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आम्हाला. काही आमचं चुकत असेल तर कमेंट करून सांगा आमचं चुकते म्हणून. काम करून घे लवकर लवकर. ताई कुठं आहे? ताई कुठं आहे? ताई बघा झोपी गेली. ताई झोपी गेली. साक्षी झोपी गेली तर का तिथं आहे सतीश भाऊ. साक्षी पण झोपी गेली. सम्राट गोस्वामी, मुखेडमध्ये कुठं राहता? सम्राट भाऊ, मुखेडमध्ये गाव हंगरगा येते आमचं गाव, हंगरगा गावचे आहो. खूप छान, धन्यवाद सतीश भाऊ. सम्राट भाऊ, तुम्ही कुठून आहात? सम्राट भाऊ, आपलं गाव कोणतं? मंडलापूर. धन्यवाद धन्यवाद. मंडलापूर म्हणजे आपल्या गावाजवळच येते की कोळगाव मंडलापूर, तिथूनच चालत जातो मी जाऊरला. मंडलापूरला माझा मित्र आहे, पण त्याचं नाव लक्षात येत नाही. त्यांचं नाव असं आहे, आम्ही एका जागी टायपिंग ते शिकायला होतो. आता बरेच दिवस झाले, त्यांचं नाव लक्षात नाही मला. मंडलापूर, धन्यवाद धन्यवाद. गावाजवळचेच आहेत.
सम्राट भाऊ, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच तुमचा आशीर्वाद राहू दे आमच्यासोबत. जर झाली भेट तर घेऊ आपण मंडलापूर आल्यानंतर. येणार आहे मी गावाकडं, आलतो तुमच्याशी भेट घेऊ. आता सध्या गावाकडं नाही मी. सम्राट भाऊ, गावाकडं पाणी कसं आहे मंडलापूरला? घरचे सगळे आराम का? सतीश भाऊ, चांगला आहे मी, पण आता तुम्ही टाईम बघा. हो सम्राट भाऊ, हो म्हणते. सतीश भाऊ, तुम्ही काय काम करता? हे सम्राट भाऊ, काय काम करता तुम्ही? सतीश भाऊ तर सांगितले, पण सम्राट भाऊ, तुम्ही सांगा ना, काय काम करता? रोजगार, रोजगार पण आम्ही पण करतो, काय हरकत नाही. रोजगार चांगलंच आहे, ठीक आहे, चालतं. रोजगार काय वाईट गोष्ट नाही, आम्ही पण रोजगारच करतो. पाऊस कसा आहे गावाकडं मंडलापूरला? इब्राहिम कुरेशी यांचं नाव काय ते पाळ्याला आहे ते कुरेशी, पण मंडलापूरला आहेत माहीत नाही. हो सतीश भाऊ, मी हैदराबादला आहे. सम्राट भाऊ, तुमच्या गावात कुरेशी आहे का कोणी? कुरेशी त्यांचं नाव आम्हाला जवळच होते ते, म्हणजे शाळा शिकवायला गावाजवळच होते, तिथं मुखेडला होते. रामोजी फिल्म सिटी माहीत आहे ना? रामोजी फिल्म सिटी माहीत आहे, पण रामोजी फिल्म सिटीला आतापर्यंत गेलो नाही आपण. ते खर्चा जास्त आहे म्हणून आपण खर्चा झेपणार नाही म्हणून आपण गेलो नाही आपण तिथं. तिथले जे संगीचे तिथले देव आहेत ना मंदिर, ते सगळे मंदिरचे दर्शन करून घेऊन आलो. तिथं पाहुणे आहेत आपले, तेवढं दर्शन करून घेऊन आलो मी. सतीश भाऊ, तुम्ही गेलते का रामोजी फिल्म सिटीला?
सम्राट भाऊ, कमेंट करून सांगा काहीतरी, बोला थोडा वेळ. ठीक आहे, ठीक आहे. सतीश भाऊ आल्यानंतर बघू आपण, दोघं मिळून जाऊ नंतर. येण्या अगोदर एक वेळ सांगा, म्हणजे आपण जाऊ. सम्राट भाऊ, काहीतरी कमेंट करून सांगा, गावाकडे पाऊस कसा आहे, पीक वगैरे कसं आहे शेतातले? अच्छा. धन्यवाद, धन्यवाद सतीश भाऊ. या, स्वागत आहे आमच्याकडे तुमचं. येऊन भेटून जा बस. पाऊस चालू आहे. पाऊस आमच्याकडं होता, रिमझिम रिमझिम पाऊस होता, काय तेवढा मोठा नव्हता. संपला आता पाऊस, बस हलका हलका पाऊस चालू आहे एकदम. सम्राट भाऊ, पाऊस चालू आहे. ठीक आहे, ठीक आहे. पण शेतातलं पीक कसं आहे सम्राट भाऊ?
पुरा असं.
सम्राट भाऊ काय म्हणतात? छान छान. ठीक आहे, ठीक आहे. तुमचा आशीर्वाद राहू द्या. मागे गेल्या वर्षी आलो होतो, भरपूर पाऊस होता. जाऊर पाळ्याचं ते फूल आहे ना, ते मोठं फूल, ते फूल पडला होता. आलो होतो गेल्या वर्षी, पण आम्हाला सहसा येणं होत नाही. काही कारणानिमित्तानं येतो गावाकडं. सम्राट भाऊ हो म्हणतात, बरोबर आहे भाऊ. मग दुसरं काय सम्राट भाऊ तुमचं? सावंत राहुल, जय श्री राम दादा. जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम, जय हनुमान, जय बजरंगबली.
जेवण झालं का सावंत राहुल भाऊ? जेवण झालं का राहुल भाऊ तुमचं? SR Krishna. तमन्ना आली ना आता, तिला झोपायची गडबड आहे आता, तिला झोपायच्या बारीमध्ये आता.
हे फोन बंद करायचं.
सकाळी शाळा जावं लागते लवकर तिला. आता बॅलन्स संपत आलं वाटतं. तमन्नाला विचारा एक हेअरस्टाईल करते का? हेअरस्टाईल करायला आता बॅलन्स 90% संपलं आहे बॅलन्स. लवकर संपून टाकून देतो. सतीश भाऊ, तुमची इच्छा जी आहे पूर्ण करू, पण रविवारी कसं आहे, आता झोपायच्या टायमध्ये मग ती झोपते, लवकर उठत नाही, काही नाही. सकाळी मग मार खाते ती, असं आहे. राहुल भाऊ, झालं का जेवण तुमचं? नको दादा, सतीश भाऊ, बॅलन्स काही टाकू नका. तुम्हाला पाहिजे असेल सकाळी लाईव्हला आहे तुम्ही, त्या टायमाला तुमचे जे म्हणताय ना ते करूत आपण.
फोन दे.
संतोष जयस्वाल, नमस्कार भाऊ. पाऊस खूप येत आहे, थोडा बंद झाला पाहिजे. पावसाला तुम्ही बी रोखू शकत नाही, मी बी रोखू शकत नाही. हे निसर्गाची देणगी आहे. कुठं पाऊस कमीच आहे तर कुठं पाऊसच पाऊस आहे. सतीश भाऊ, तुम्ही सकाळी नको म्हणता तर आपण रविवारी बघू ना. आपण रविवारी जमलं तर बघू सकाळी. ठीक आहे, ठीक आहे. सकाळी 7:30, 7:30, 7:30, 8 वाजेपर्यंत तुम्हाला लाईव्हला आहे तुम्ही. हो सतीश भाऊ, जाऊ आपण संडेला म्हणू ना तुम्हाला रविवारी. रविवारी तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला कॉल करतो मी.
सतीश भाऊ, ओके, गुड नाईट. आता मी पण लवकरच संपवतो, झोपायचा टाईम झाला आहे. तर सगळ्याला गुड नाईट. रविवारी मला कॉल करा. हा, ठीक आहे सतीश भाऊ, कॉल करतो तुम्हाला. गुड नाईट सतीश भाऊ.
सांगतो. पप्पा तिला पण.